नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. आपण बघत आहात Lekhani Shashtra news. रसिक प्रेक्षक बांधवांनो, आपल्याला बघायला मिळतच असेल की बुलढाणा जिल्ह्यातील कित्येक अशा ग्रामपंचायतीचा हा भोंगळ कारभार आहे की अनेक ठिकाणी जल हे जीवन असून पिण्याला पाणीसुद्धा नागरिकांना योग्य प्रकारे आणि स्वच्छ असं प्यायला मिळत नसल्यामुळे जनता कोणत्या स्तरावर पोहोचत आहेत हे यांना अजून माहीतच नाही. अशीच एक घटना बुलढाणा जिल्हा मेहकर तालुक्यातील वडाळी गावात घडली असून या वडाळी गावात भीषण पाणी टंचाईमुळे गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले. वेळेवरच मेहकर तालुका दंडाधिकारी श्री मडके साहेब यांनी दखल घेतली नसती तर खूप मोठी हानी ही झाली असती. ती हानी सध्या टळलेली आहे. तर मेहकर तालुक्यातील वडाळी गावात भीषण पाणी टंचाई दिनांक 23/2/2025 रोजी वडाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या गावात अतिशय टंचाई असल्यामुळे ग्रामपंचायत वडाळी कार्यालयास वारंवार निवेदने देऊन संपूर्ण ग्रामपंचायत प्रशासन गेल्या मार्च महिन्यापासून कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे सर्व गावकरी मंडळींनी जलसमाधी आंदोलनाचा पर्याय निवडला व दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी आंदोलन केले. आंदोलन हे अहिंसेच्या मार्गाने झाले व आंदोलनाची दखल ही माननीय तालुका दंडाधिकारी मेहकर श्री मडके साहेब यांनी तात्काळ घेतली व आंदोलनस्थळी स्वतः भेट देऊन सर्व समस्या जाणून घेतल्या. सर्व गावकरी मंडळींनी पाण्याबाबतची भीषण समस्या त्यांच्यासमोर मांडली व गेले 2 महिने प्रलंबित असलेल्या पाणी टंचाईचा विषय तात्काळ मार्गी लावण्यात यावा करिता ग्रामपंचायत प्रशासनाला आदेशित केले. गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यगण यांना चांगलेच खडसावले व तत्काळ समस्येचे निवारण केले. त्याबद्दल गावकऱ्यांनी तहसीलदार साहेबांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळेस आंदोलनकर्ते राहुल सरदार, ग्रामपंचायत सदस्य निलेश वानखडे, रवी आराख, सुरेश सातपुते व गावकरी मंडळी हजर होते. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक गजानन देवकर, भगवान कोकारे, विजय लोखंडे, दीपक लोखंडे, अनिल जोडणार, संजय शिंदे, सचिन देवकर इत्यादी बांधव उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. प्रतिनिधी अरबाज खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
मग एक काम करा.
साहेबाची बी कर्तव्य दक्षता आहे, साहेब आले इथपर्यंत.
माझं ऐका ना, तुमचे माणसं लावा, आम्ही एका कोपऱ्यावर बसून घेतो.
बिलकुल बिलकुल. सरपंच, असं सांगा तुम्ही.
नाही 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 साहेब.
खाली नका उतरू तुम्ही, ऐका तुम्ही. अरे बाबा, पडशील बिडशील.
अहो साहेब, पाण्यासाठी मेलो तर लोक नाव तरी काढतील ना.
काय नसते, काय नसते. लेकरं बाळं लहान लहान असतात.
नाही म्हणलं थोडं काही.
सरपंच, तुम्ही मोटरीचा बंदोबस्त करा. करा बंदोबस्त करा. हा, मोटर आणा, केबल आणा, हे पाणी उपसून लगे फेकून द्या आणि लगे गाळ काढा परत.
आणि टँकर कधी येते?
तुमचे कर्मचारी बोलावून, ग्रामपंचायत काही कर्मचारी असतील.
डिझेल आणायला चालले.
डिझेल चालू.